लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चैत्यभूमी येथे गगन मलिक फाउंडेशनचे धम्म प्रचारक आयुष्यमान गगन मलिक यांनी चैत्यभूमी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आयुष्यमान भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांची चैत्यभूमी या ठिकाणी भेट घेऊन धम्माच्या प्रचाराचे तसेच गगन मलिक फाउंडेशनच्या धम्म प्रचाराच्या कार्याविषयी चर्चा केली. या चर्चेमध्ये चैत्यभूमी येथे गगन मलिक फाउंडेशनचे धम्मप्रचारक गगन मलिक तसेच त्यांच्यासोबत मान्य मोहन वाकोडे, संस्थेचे माननीय प्रवीण निखाडे, कामगार नेते मारुती जाधव, चैत्यभूमी व्यवस्थापक प्रदीप कांबळे इत्यादी मान्यवर या चर्चेमध्ये यावेळी सहभागी झाले होते. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.